नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख ही 11 जानेवारी, वार गुरुवार. तुम्हाला दोंडाईचा बैल बाजार दाखवतोय. हा 2024चा मित्रांनो तुम्हाला पहिला दोंडाईचा बाजार दाखवतोय. आजचा बाजार जबरदस्त बाजार भरलेला आहे मित्रांनो. गाव पातळीवरचा बाजार आहे मित्रांनो. इथं सर्व आपल्याला गावातले व्यापारी पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या बैलजोडी इथं येत नाही मित्रांनो. हा बाजार दर गुरुवारी बाजार भरतो आणि हा बाजार खास करून मित्रांनो 10 वाजेनंतरच बाजार भरतो. सकाळमध्ये हा बाजार भरत नाही. 1-2 वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. इथं सर्व जोड्या या पावरा भागाच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. इथले जे जोडी व्यापारी सर्व आपलं तळोदा बाजाराला खरेदीला जातात. तिथल्या त्या बाजारच्या सर्व जोड्या असतात मित्रांनो तळोदा बाजाराकडच्या. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजच्या बाजाराचे 2 व्हिडिओ येतील मित्रांनो, तर एका व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार कव्हर होत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
71 आहे.
71,000 रुपये का? किती जाती आहे?
करदात करतात.
कर जाते का?
चालायची पूर्ण गॅरंटी.
चालाय कामाची पूर्ण गॅरंटी राहील ना?
रुपयावर देऊ आपण.
1 रुपयावरती बैल.
हो.
हा एकटा आहे का?
तो हा घेतला तर यांचे 75 आहे.
असं आहे यांची आहे का?
तिघांमधून कोणतेही लावा.
हो असं आहे का? बरं.
हो.
ही जोड आहे ना?
ही जोडी.
ही जोडीची किती किंमत आहे?
यांचे 65 आहे.
65,000 रुपये. किती जाती आहे?
ते पण करदात सर्व करदात.
हे पण हे सर्व आपल्या कर्जात जोड्या आहे का?
हो.
कर्जात आहे का? बरं. तर मित्रांनो त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. मारक्या बशा स्पट्या स्वतः मालक राहतील. 1 रुपयावरती बिल भेटणार आहे मित्रांनो.
हिची किती किंमत आहे?
तिचे 60,000.
हिचे 60,000 रुपये. प्रत्येक जोडीमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल कमी. तुमच्या चॅनल थ्रू आल्यानंतर होऊन जाईल कमी.
असं आहे का? बरं. हा एकटा आहे का मधला?
हा, तो एक आहे.
एकट्याची किती किंमत आहे?
25,000.
याची 25,000 रुपये. ही खिल्लार जोड आपली ना?
हा, एकटा आहे तिकडची जोड.
तिकडची जोड आहे का? बरं. एकट्याची
सहा सहा ते तिघे बैल.
या एकट्याची किती?
त्याचे 30,000.
याची 30,000 रुपये. आणि ती जोडची?
त्यांचे 75,000.
यांची 75,000 रुपये.
सहा सहा दहा.
6-6.
गरीब आहे बिलकुल.
तर मित्रांनो, हे तिघं बैल 6-6 दाती, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. आकलून पैसे असतात तिथं दोंडाईचा बाजारामध्ये 1 रुपयावरती तुम्हाला बैल भेटतो. तुम्हाला प्रत्येक बैलजोडीची किंमत वगैरे सांगितलेली मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे असणार आहे. 1 रुपयावरती तुम्हाला बैल भेटणार आहे. एक दोंडाईचा बाजार आणि एक बेटावद बाजार मित्रांनो, या दोघी बाजारात आपल्याला 1 रुपयावरती बैल भेटतो. हे सर्व तळोदा बाजारकडच्या जोड्या मित्रांनो, पावरा भागातल्या. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. आपल्या चॅनल थ्रू जर गेले मित्रांनो तर 100% तुमचा व्यवहार होणार आहे.
या नाही द्यायचं ब्लॉगमध्ये.
काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे 85,000 रुपये.
85,000 रुपये का? किती जाती ती?
सहा सहा दाती.
6-6 जाती का? हा एकटा आहे का?
नाही, हा ही जोडी आहे, हा एकटा आहे.
ही जोड आहे का? हा एकटा आहे का?
नाही, ही जोडी. हो, हा याची 45,000, तो पण सहा दाती.
हा एकट्याची काय किंमत आहे? 6 जाती. कोणत्या साईडला चालतो तो?
दोघी खांद्या चालतो, हाकलून पैसे द्यायचे.
दोघी साईडला चालतो का? बरं. ही जोडची
ही जोडची याचे 81,000 रुपये.
81,000 रुपये का?
उभाटे हाकलून देईल,
बरं. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
मग होऊन जाईल ना.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी, मारक्या बट्या उसपट्या सर्व गॅरंटी.
आपला नाव नंबर सांग.
फक्त ओळख द्यायची, हाकलून पैसे पाठवायचे. हो, हाकलून पैसे पाठवायचे.
हाकलून पैसे का? बरं बरं.
जे असेल ते.
बेण्यावरती जोडी भेटून जाईल आपल्याला.
हो, 1 रुपयावर.
आपलं नाव काय?
राहुल कोडी,
नंबर सांगा तुमचा.
8888107617.
बरं. एवढं बैल आहे का तुमचे?
7 बैल आहेत.
बरं बरं.
तो शेवटचा आहे, एक तिकडे आहे.
चालेल. तो लालची काय किंमत आहे?
त्याची 27,000 रुपये.
27,000 रुपये का?
त्याच्या पण उभाटे हाकलून पैसे द्यायचे.
अरे बापरे.
1 रुपयावर घेऊन द्यायचे त्याला, तर 1 रुपयावर देईल त्याला.
1 रुपयावरती बैल आहे का सर? म्हणजे आपल्या गॅरंटीच्या बैल आहे त्यामुळं.
गॅरंटीचे बैल आहे, सर्व बैल 1 रुपयावर देईल.
बरोबर
फक्त ओळख फायल
बरोबर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त नाही. तर मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. 1 रुपयावरती तुम्हाला बैल भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, सर्व गॅरंटीचे बैल आहे. आणि ज्या बैलांची गॅरंटी असते मित्रांनो तिथंच तर आपल्याला हाकलून पैसे पाहायला भेटेल. नाहीतर मग ज्या बैलांची गॅरंटी नसते ते जागावरती आपल्याला पैसे मागता मित्रांनो. तर कामाची पूर्ण गॅरंटी राहणार त्यांच्याकडून, हाकलून पैसे.
आपण इथले गावातले ना?
नाही, शेंदवाडाच्या खेड्यावरचे आम्ही.
खेड्यावरचे, शेंदवाड्या.
आपल्या घरी पण बैल असतात.
असं आहे का? बरं. किती आणलाय तुम्ही आज?
सहा बैल आहे.
सहा बैल आहे का? ही आपली का जोड?
हा.
ही जोडची किती किंमत आहे?
45,000.
पूर्ण आहे का दादाला?
करदा ते हा पूर्ण आहे.
हा पूर्ण आहे, तो करतात आहे का?
हा,
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू.
45,000 रुपये सांगायची किंमत आहे का एकट्याची?
याचे 30,000 रुपये.
याची 30 आहे.
हां, सहा दात आहे आता.
हा पूर्ण आहे का दादाला? हा फक्त सहा दाती का?
हा,
30,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. याची किती?
याची 26,000.
26,000 रुपये. पूर्ण आहे का दादाला?
दाताला करदात.
करतात आहे, सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू.
ही जोड आहे का आपली? ही जोडची किती किंमत आहे?
65,000.
हिचे 65,000 रुपये. काही करतात आहे का पूर्ण आहे?
करदात आहे दोघी.
करतात आहे का? सर्व कामाची गॅरंटी राहील.
सर्व कामाची गॅरंटी.
बरं,
घरी जर आले तर हाकलून देऊ.
असं आहे का? बरं बरं. काय आपला यात्रेचा माल आहे का तळोदा कडचा?
हा, यात्रा.
बरं, तो आपला नंबर सांगा.
8698644942. सोपान समुदाय शिरसाट, शेंदवाडी.
शेंदवाडी. तर मित्रांनो, प्रत्येक बैलामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी मित्रांनो, फुल गॅरंटीचं बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हिची 45,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. गावरान जोडी. काय किंमत वगैरे लावली जोडीची?
60,000.
60,000 रुपये. पूर्ण आहे काय दादाला? पूर्णच असतील दादाला.
पुरा आहे.
सर्व कामाला चालू आहे का?
हो, तुम्ही नागर जुपा जुपा त्यातले तयार आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. नागर लोखंडाची सुद्धा गॅरंटी देत आहे मित्रांनो त्या. आपलं नाव काय?
नगरात चिंदा साळुंके.
तुम्ही पण ते त्यांच्याच गावाचे आहे का?
हो, शेंदवाडा.
शेंदवाडा. तुमचा नंबर सांगा. नंबर नंबर.
750757272370.
बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल? व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल ना?
होऊन जाईल.
बरं.
तर मित्रांनो, आजचा बाजार चांगलाच बाजार भरलेला आहे, दोंडाईचा बाजार. आपलं तळोदाची यात्रा होती मित्रांनो, हे सर्व यात्रेकडचे बैल आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अजून एक संध्याकाळी एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो दोंडाईचा बैल बाजाराचा.